नमस्कार मित्रांनो, मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून पारधी ही अनुसूचित जमात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रामुख्याने घटनेच्या कलम एकशे एक्केचाळीस एक अनुसार राष्ट्रपतींनी अनुसूचित जमात म्हणून घोषित ही जात केलेली आहे. ही जमात आदिवासी जमात म्हणून प्रामुख्याने गणली गेलेली आहे. भटक्या विमुक्त जमातींना राजर्षी शाहू महाराजांनी प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. देश स्वातंत्र्य होऊन आजही पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे आणि त्यांची परिस्थिती मानावी अशी प्रगत झालेली नाही. हीच परिस्थिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेली आहे. व्हिडिओ पाहिल्यावरती माझी प्रेक्षकांना एवढीच विनंती असेल, जमेल त्या पद्धतीने या जातींना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करावा, कारण यांची शालेय उपस्थिती तसेच आर्थिक परिस्थिती तसेच समाजाबद्दल त्यांचं सामूहिक प्रवाहात येण्याचं प्रमाण हे खूप कमी आहे. समाजामध्ये भेटणारी त्यांना वागणूक अशा बऱ्याच गोष्टी असल्यामुळे त्यांना आपण मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करावा, कारण यांना प्रवाहात आणण्यासाठी कुठला देव येणार नाही, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
सतीश भोसले उर्फ खोक्या, तो प्रकर्षानं मला जाणवलं की तो पारधी समाजाचा आहे आणि त्या समाजाचे निमित्तानं आपण ह्या समाजावरती फोकस करणार आहोत की ह्या समाजाचं राहणीमान, ह्या समाजामधले सामाजिक अस्तित्व, त्यांचे आर्थिक परिस्थिती याच्याबद्दल आपण या ठिकाणी आलेलो आहेत. माझ्याच गावच्या पिढीवरती प्रामुख्यानं ती जात कशी आहे, ह्या भटक्या जातीचं उदरनिर्वाह कसा चालतो, ते काम काय करतात, त्यांचे मागासलेपण कसे आहे, ते आपल्याला या ठिकाणातून या व्हिडिओ मा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना दाखवायचं आहे. तर मी प्रथमतः इथे येतोय, आपण घेऊया परिचय आता. मला सांगा तुमचं नाव आणि काय नाव सांगा तुमचं.
सुखूबाई बसपा शिंदे.
बरं, तुम्ही काय करता काम वगैरे?
काय नाही, आता मालक वारलेला पाच वर्ष झालं, पगार नाही, लाडक्या बहिणीची बी पगार नाही, कोणचीच इदवाची पगार नाही, कोणत्याच पगारी नाही.
बर हां, बर.
त्या काय काम करायला जावं, मान दुखते, हातपाय दुखतं, काम होत नाही, काय नाही. तीन पोरं चार सुना राहून कुणी सांभाळीत नाही, काय नाही, काय करून खायचं आपण?
मुलं काय करतात तुमची?
मुलं काय नाही, एक नोकरीला आहे मास्तर हा तुळजापूरला राहायला आणि चिवरीला ड्युटी.
नोकरी कशाची नोकरी? मास्तर आहे. कुठे आहे? बर, ड्युटी.
हा.
आणि बाकी दोन मुलं काय करतात?
आणि दोन मुलं काय हे काय आटोबामचे कारखान्यावरचे काम करते ते खाते ते.
हां. मला सांगा, तुमचं मुलगा एक शा- मास्तर आहे म्हणता, मग बाकीचे मुलं पिढीवरचे तुमचे शाळेमध्ये जात नाही? कारण मी शाळेमधून आज माहिती घेतली तर साधारणतः दहा विद्यार्थी शाळेमध्ये जात नाहीत म्हणून कळलं. त्याचं काय कारण आहे तुमच्या समाजाबद्दल?
ते काय त्यांच्या आता कोण काम धंदे असं मजुरी आणि जिकडं कुणी कामाला बोलिलं तिकडं जाण्यासाठी सगळे.
बरं.
जाते ती सगळे.
आ, मला सांगा, आता हे तुम्ही शाळेमध्ये जात लावत नाहीत त्या मुलांना, तुम्हाला काय वाटतं, परिस्थिती पुढची सुधारेल का तुमची काय?
आता त्यांची आई बाप नाही लावतील त्याला आपण काय करायचं? माझी व्यवस्था होती तर म्या शिकवली कळंब, उस्मानाबाद, वाशी, म्या कुठं कुठं वैराग, टडोळा ह्यांच्या शाळेनं म्या घातली माझी चार लेकरं.
हां. बरं. बरं, आता काम काय करता तुम्ही मग?
आता काय करायचं? ती एकाला लागली ड्युटी, एक लागलं नोकरीला, ती शिक्षक आणि ही दुसरीची बाकीची सगळी रानातली शेती काम करते ते.
हां.
कुठं कुणाची चोरी नाही, लांडी नाही, लबाडी नाही, कुणाचं काय उचलायचं माहिती नाही, आणायचं नाही, काय नाही. गावात मागून खाणार, दिलं तर खाणार, नाही दिलं तर बसणार.
गावात चोरी होती त्यावेळेस अं, तुमच्यावर आरोप केले जातात का गाव लेवलला?
आलते की मागलच्या चार पाच वर्षात किती आरोप आणले, मारले, त्या घरी येऊन हान मार केले, ते मास्तरला सुद्धा हान मार केलं.
हा, बर. गु- गुरुजी तो सो मास्तर तुमचा जो आहे त्याला मार, काय नाव आहे त्याचं?
हो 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 हो. बाळू बाप्पा शिंदे.
बर. तर ते चोरी झाल्यावरती तुम्ही म्हणजे होतात का त्याच्यामध्ये, म्हणजे काय पोलिसांना कोण सापडलं का तुमच्यातलं काय?
हा, चोरीत कुणी सापडलं नाही.
बर.
हा, ते बकऱ्याची चोरी झालती त्या ह्यांची.
मग का? हा.
किती दिवस, महिना दोन महिने हिंडलाव का नाही मी गावोगाव हिंडून हिंडून त्याचा तपास काढून त्यांची उ- आणून द्यायला लावलं का नाही, तरी त्यांनी गाववाल्यांनी बी काय सुद्धा मदत केली नाही.
बर बर. तर नाही मला.
आमचा माणूस जायबंदी गेलं, जन्माला आदू झालं, मेलं, आज पाच वर्ष झालं, तर कवा पसा कुडचा सुद्धा देत नाही ती.
बर. हा. बर. म्हणजे अं, तुम्ही जातीमध्ये तुमच्या जातीवरती तुमची जरी चोरी झाली तर आरोप केला जातो का?
हो हो.
केला जातो. बाकी इतर तुमच्या जातीतलेच लोक बाहेरचे म्हणजे जे बाहेर गावी आहेत ते करतात का चोरी, काय म्हणतात?
बा बाहेर गावची करते ते, पण आमची इथली कोणाचा अजून वाळल्या पाचोळ्यावर सुद्धा पाय द्यायचा माहिती नाही.
बर.
हा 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 हा
म्हणजे तुम्ही हे देत नाहीत म्हणायचं तुम्ही.
काम करून आले.
बर बर.
अजाबात नाही. सगळं आमच्या आम्हाला काहीतरी अ, पगारीचं लावावं, काहीतरी काहीतरी जगायचं आम्हाला सोर्स सांगावं. हा, आधार कार्ड आहे ती, पॅन कार्ड आहे ती, ती मुदीचं बी कार्ड आहे माझ्याकडे, सगळी आहे ती.
आधार कार्ड वगैरे आहेत का तुमचे? बर. आता एक आपल्या भारत देशात
हा, एक मानाचा आजार आहे, हाताचा आजार आहे, हात पायानं चलणं व्हायला लागलं नाही, काम होत नाही.
ती काय आहे? अं, कशा पद्धतीनं ते राहत आहे ते बघूया आपण या ठिकाणी. हे त्यांचं घर आहे बघा, आपण बघू शकता या.
आम्हाला घ- घरकुल सुद्धा नाही.
घरकुल नाही तुम्हाला?
हा, घरकुल नाही, काही नाही.
बर बर.
आम्हाला रोड नाही, पाण्याची सोय नाही.
अशा परिस्थितीमध्ये ते राहत आहेत. पत्र्याचं शेड आहे आणि अशा अं, वाईट परिस्थितीमध्ये हे लोक जगतायत. अजूनही भारत देश स्वतंत्र होऊन अं, नाही नाही म्हणलं तरी पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत, तरी पण अं, ह्या समाजाची परिस्थिती अजूनही सुधारलेली नाही. अं, लोकशाही काय असते त्यांना काही माहीत नाही. तुम्हाला माहिती आहे का लोकशाही काय आहे आपली? लोकशाही म्हणजे काय?
पारदे.
पारधी लोकशाही म्हणजे नाही नाही.
हो हो. मग भटका जमात मध्ये आम्ही अ, हो.
भटक्या जमातमध्ये येतो तुम्ही, येतात कोणत्या कोणत्या जाती येतात माहिती आहे का तुम्हाला?
हा,
जाती कोणत्या कोणत्या येतात भटक्या जमातीमध्ये?
बिरसा मुंडा.
पा पारधीच म्हणा, आम्ही तर पारधी आहो, खास पारधी.
अजून कोणत्या जाती येतात दुसऱ्या इतर?
पुन्हा हा गाय
गाय पारधी. गाय पारधी.
इकडे इकडे ते पारधी पारधी जातीमध्ये तुमच्या जाती कोणत्या कोणत्या आहेत काय?
पारधी, पुन्हा ते अ, लमान.
हा, पारधीमध्ये.
अ, हो, लमान, अ, पुन्हा ते गाय पारधी, अन अं, पुन्हा आम्ही.
बर. बर. अं, मित्रांनो बघा तुम्ही त्यांचं राहणीमान कसं आहे. आज अं, भारत देशामध्ये देखील पंच्याहत्तर वर्ष झाले तर त्यांचं राहणीमान बघू शकता. आज त्यांची परिस्थिती काय आहे, कुठल्या परिस्थितीमध्ये जगतायत, राहत आहेत, खाली ह्याच्या ब- बसतायत ते, अं, एकदम अं, गरीब परिस्थितीमध्ये जगतायत.
कुणाचा फोटो काढायला?
आतमध्ये जायचं म्हणलं तरी त्यांना खाली वाकून जावं लागतं. ये इकडे आपण दाखवू कशा पद्धतीने त्यांची वाईट परिस्थिती आहे. त्या पत्र्याच्या शेडमध्ये ते राहत आहेत. एवढी वाईट परिस्थिती आहे मित्रांनो त्यांची. शासन इथपर्यंत येत नाही, त्यांना पाहिजे त्या पद्धतीनं <clears throat> शासन कुठली स्कीम राबवत नाही. तर मला वाटतं खरंच यांची परिस्थिती खूप वाईट आहे. प्रत्येक समाजानं, प्रत्येक व्यक्तीनं त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांचा व्यवसाय काय तर ते जात आहेत तिथं कारखान्यावरती, फ- फटाके फटाक्याच्या कारखान्यावरती दारू गोळा करायला. अं, बघू आपण इथल्या मुलांना विचारूया, काय करतोय तू काम सध्या?
फटाक्याचं कामाला जातो.
फटाक्याच्या किती कमवतो रोज?
रोज काय दोन तीनशे रुपये.
दोन तीनशे. कितीला जातो फटाक्याच्या कामाला?
सहा वाजता.
शिक्षण काय झालं तुझं? नववी. वाचाय वगैरे येतं का तुला?
नाही देत तेवढ्याच नाही अजून.
वाचायला येत नाही. आणि स- सकाळी किती वाजता जातो म्हणे आणि येतो किती वाजता?
सहा वाजता. सहा.
संध्याकाळी सहाला.
सहा ते सहा.
सहा ते सहा रोज जाऊन फटाक्यामध्ये काम करतो. पैसे आठवड्याला भेटतात की रोजचे रोज भेटतात?
आठ आठवड्याला.
आठवड्याला. वडील काय करतात?
वडील शेती करतात.
शेती कोणाची करतात? बटाणे करतात की स्वतःची आहे?
बटाईने करतात, स्वतःची आहे थोडी.
बर.
बटाईची करतात.
घरात तुझे कोण शिकलंय की नाही?
कोणच नाही.
कोणच नाही का? बघा तुझं घर कोणतं? बघू शकता तुम्ही त्यांचं घर अं, कसं आहे ते. बाळू दाखव मध्ये मध्ये घर दाखव, कुठल्या परिस्थितीमध्ये ते जगतायत, कसे राहतायत ते बघा. एवढी वाईट परिस्थिती आहे या समाजाची. शासन इथपर्यंत पोहोचत नाही, मदत करत नाही काही. <clears throat> आज आपण अं, बीड जिल्ह्यातलं प्रकरण पाहिलं खोक्याबाईचं, तर अं, त्या ठिकाणी खोक्याबाईचं आपल्याला अं, प्रसार माध्यमावरती मोठा झालेला दिसतोय, पण यांची एवढी वाईट परिस्थिती आहे. मी या ताईला विचारू दिला, तू कितवीला आहेस आता? बोल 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 ना, बोल बोल, लाजू नको इकडे. हा बोल, कितवीला? शाळेत जाते की नाही?
नाही जात.
ये इकडे, हा काय नाही, आ- लाजू नको. हा शाळेत जाते की नाही तू?
नाही जात.
नाही जात. कितीपर्यंत गेली शाळेत? तू शाळेत जाते का?
नाही.
नाही जात. कितीपर्यंत गेली शाळेमध्ये?
तिसरी.
तिसरी. आता काय करते काम?
तिकडे कारखान्यावर जात.
कारखान्यावर जातात. किती कमवतात इथे कारखान्यावरती रोज?
तीनशे चार.
तीनशे चारशे रुपये. बरं बरं. रोज जातो. किती वाजता जातात?
सहा
सहा वाजता. बरं. आणि वापस कितीला येतो?
सहा.
बरं बरं. बस प्रामुख्याने यांचा व्यवसायच तो आहे, म्हणजे हे सगळे फटाक्याच्या कारखान्यावरती जात आहेत, दुसरं काही काम करत नाहीत ते. इकडे ये रे भैया तू इकडे.
काय नाव तुझं? नाव सांग मला. हा, नाव सांग.
वसंत रामाचे.
वसंत रामा शिंदे. शाळेत कितीपर्यंत गेला तू? आठवी. आता जातो का नाही शाळेत?
आता नाही.
का? काय कारण आहे शाळेत न जायचं?
आई पाटील.
हा, इकडे बघ. अरे ते कॅमेऱ्यात बघ. काय कोण पाठवत नाही?
आई.
तुला जाऊ वाटतं का शाळेत?
जग.
पण तुला आई, तू आईला सांगितलं तू जाशील का?
जकी.
बघा यांचे राहणीमान पण बघा कसं आहे ते. फटाक्याचं पूर्णपणे पूर्ण अंगावरती फटाके आहेत सगळे. ते पूर्ण ते जे दारू जी असते ना ती पूर्ण अंगावरती आहे यांच्या. रोजची परिस्थिती अशीच आहे त्यांची. इकडे. हा, नाव सांग तुझं मला.
माधव.
माधव. पूर्ण नाव सांग.
माधव मुराद शिंदे.
कितीला शाळेत जातो का शाळेमध्ये?
सातवी.
नाही जात. इथलं कोण कोण शाळेत जात नाही? मला हातवर करा. शाळेत कोण कोण जात नाही?
आम्ही नाही जात.
शाळेत कोण कोण जात नाही? हातवर करा.
मी पुन्हा जातो.
तू आज जातो का शाळेत?
जातो ही
तू जातो का?
मी पण जातो.
तू जातो शाळेत? हात वर कर ना. शाळेत जात नाही तू पण. काय नाव तुझं?
पलीकडली.
राहुल. कितीला जातो शाळेत? त्याला जातच नाही.
तेव्हा ती पण नाही येत.
ती पण जात नाही का?
खेळा.
बघाय जातोय ना. किती तुला किती भेटते शिष्यवृत्ती?
मला दोन हजार अडीच.
हा, प्रत्येक वर्षी भेटते ना?
हा.
असं नाही ना की भेटतच नाही असं? भेटते. बरं. शाळेत सर काय मदत करतात का नाही तुला?
करतात.
कशाची मदत करतात?
गणित आल्यावर हे करून देतात, जरा चांगलं समजून देतात, मग करतात.
बरं, समजून सांगतात. आणि काय पैसे वगैरे कमी पडले खर्चायला वगैरे, पेन वगैरे नसलं, मदत करतात का अशी?
करतात.
करतात का? कोणते सर करतात मदत?
जगतात सर.
जगताप सर. अजून आहेत. आणि मुख्याध्यापक कोण आहे तुमचे?
भाईगुडे सर.
बायगुडे सर आहेत का? सगळे सर चांगले तर. शाळेत खायला काय भेटतं? भात भेटतो का? बरं बरं. म्हणजे चांगलं आहे म्हणा. शाळा आपली चांगली आहे का?
हा.
चांगली आहे ना? सगळे मुलं वगैरे तुला व्यवस्थित बोलतात वगैरे? मित्र कोण आहे तुझे? तुझ्या समाजातले सोडून दुसरे मित्र कोण आहे तुझे?
मराठीचे.
कोण कोण आहे नाव?
अनिकेत.
अनिकेत.
दिग्विजय.
चांगले आहेत का मित्र? तुला बोलतात का वगैरे व्यवस्थित? बरं. सोबत राहतात मिळून मिसळून तुम्ही? बरं बरं. म्हणजे असं कधी दाखवत नाहीत ना तुला की तू पारधी समाजाचा वगैरे असं काय कधी नाही ना दाखवत?
नाही.
ठीक आहे, ठीक. मित्रांनो, आपण अ, बघूया त्यांना खरंच मुलांना शाळेत जायची इच्छा आहे का? बघूया त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते. मला सांगा, तुम्हाला शाळेत जायचंय का?
जायचं.
जायचंय. कधी जायचं? कधीपासून?
तू प्रयत्न केलं.
मी प्रयत्न केल्यावर काय करू प्रयत्न? काय वाटतं तुम्हाला, मी काय केलं पाहिजे प्रयत्न तुमच्यासाठी?
शाळेत जावा म्हणून.
शाळेत जावं. पुन्हा आई वडिलांना बोलू का तुमच्या?
हो.
बरं. अजून काय बोलू? सरांना बोलायचं का?
सरांना तो बोल, काय बोलू सरांना?
बोलायचं शाळेत या म्हणून.
शाळेत घ्या म्हणून का? बरं बरं. तू कितीला शाळेत?
पाचवीला.
इकडे इकडे. हां, तू कितीला आहे?
पाचवी.
पाचवीला.
शाळेत जायचं तुला?
जायचं.
हे असा चेहरा नाही ना करणार परत तू? नाही कामाला नाही जाणार परत? शाळेत जाशील रोज नक्की? बरं बरं. मला सांगा, तुम्ही शाळेत जातात का?
नाही.
नाही.
नाही जात. मग का जात नाही शाळेमध्ये?
घरची जाऊ देत नाही.
हा, घरचे जाऊन देत नाही.
घरची जाऊ देत
तुम्हाला जाऊ वाटतंय का शाळेत? तुम्हाला जाऊ वाटतंय?
जाऊ वाटते.
तुला जाऊ वाटतंय का शाळेत?
जाऊ वाटते.
जाऊ वाटतंय. तुला शाळेत जाऊ वाटतंय?
जाऊ वाटते.
तुला रे, तू जातो का शाळेत?
हो.
तू जातोय ना रोजच? तुम्हाला जाऊ वाटतंय शाळेत? आता काय करावं लागेल त्यासाठी?
प्रयत्न करा तुम्ही.
हा, मी काय करू प्रयत्न सांगा.
तुम्ही प्रयत्न.
हा, प्रयत्न काय करायचं? मी
आम्हाला शाळेत
शाळेत जायला तर घरच्यांना बोलू का तुमच्या?
ह.
शिक्षक वगैरे येतात का इथं तुम्हाला विचारायला, चला शाळेत वगैरे काय?
नाही.
नाही.
नाही येत. बरं बरं. सरांना सांगू का मी?
हो.
बरं बरं, चालेल. उद्यापासून सांगतो सगळ्यांना.
हो.
चालेल चालेल. बरोबर. आता जो बीडचं प्रकरण चालू आहे, अं, खोकेबाई व आपल्या पारधी समाजाचाच आहे, बरोबर आहे. त्याच्याकडे एवढी संपत्ती आहे, भरपूर संपत्ती आहे.
हा.
अं, मग काय वाटतं तुम्हाला त्या संपत्तीकडे बघून, किंवा खरंच तुमचा तेवढा समाज म्हणजे अं, हे झालेला आहे का, पुढारलेला आहे का, तेवढं सुधारलेला आहे का, त्यांची आर्थिक परिस्थिती सगळ्या समाजाची तशी झालेली आहे का, काय वाटतं?
नाही नाही, आता हे कोण तो खोक्या भाई जे आहे ती खोक्या भाईकडे इतका नेमका पैसा आला कुठून, काय काय?
हम्म.
आता हे पोलीस प्रशासन हे विचारतच असतील ना की नाही नेम नेमकं बुवा तुझ्याकडून हित हितकं जे आहे आला कुठून हे तुझ्याकडे, हे हे तर असेल ना त्याच्यात हा प्रूफ तर असतील ना त्याच्याकडे.
हा हा बर बर बर. आणि मला सांगा, एखाद्या वेळेस ज्या वेळेस आता ज्या पद्धतीने त्याचं घर जाळलेलं अं, म्हणजे खोक्याबाईचं, मग तुम्हाला असा अनुभव आला का की अं, तुमच्या समाजामध्ये कोण जरी असा अं, म्हणजे एखादा व्यक्ती जर म्हणजे गुन्हेगार ठरला तर त्याचा अं, त्याचा अन्याय बाकी तुमच्या इतर घरावरती होतो का?
हा.
असं काय कधी आलंय का तुम्हाला अनुभव
नाही नाही, आ- असं नाही आलेलं. ज्या व्यक्तीनं अं, ज्या जो व्यक्ती अं, ते ह्याच्यामध्ये आहे ह्या व्यक्तीला शिक्षा झालीच पाहिजे पाहिजे हे असं असतं आमचं.
अजून तर? हा. नाही नाही, बरोबर आहे. समाज तुमच्या त्या ब- झाली पाहिजे हे तुमचं बरोबर आहे. पण एखाद्या वेळेस एखादी व्यक्ती जर अडकली म्हणजे गुन्हेगारामध्ये, तर त्याच्या घरच्यांना त्रास दिला जातो का समाजाकडून बाकीच्या?
हा, होत होतं ना, होतं होतं होतं.
होतो का तसा त्रास? काय कारण त्याचं?
त्याचं कार कारण म्हणजे काय, एकामुळं इतरांना त्रास होता का कामा नाही, मग म्हणून ह्याच्यामुळे त्यांना विचारपूस क- काय करतात, हे काय करतात की तू तू तुम्ही अं, हितवर तुम तुम्ही आलात कशामुळं आलात का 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 असं तो तुम्ही होतोय, हे असं होतं त्यांना.
हा. बर बर बर.
हम्म.
मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या समाजाच्या अडचणी, या समाजाबद्दल असणारी सामाजिक परिस्थिती, त्यांची आर्थिक परिस्थिती, जगण्याचं साधन, शैक्षणिक अ, त्यांचे जे काही प्रमाण आहे अ, शालेयमधलं, अ, शासन जे ज्या पद्धतीनं त्यांच्यासाठी अ, आदिवासी सुवर्ण महोत्सव जे शिष्यवृत्ती राबवतं, अ, आणि वेगवेगळ्या प्रकारे शासन त्यांच्या दरबारी येतं, त्यांना अ, पाहिजे त्या सोयी अ, म्हणाव्या अशा भेटलेल्या नाहीत, परंतु शासन प्रयत्न करतं त्यांच्यासाठी. अ, भारत देश स्वतंत्र होऊन पण एक पंच्याहत्तर वर्ष झाले, पण म्हणावं असं ज्या पद्धतीने दलित समाजांची परिस्थिती सुधारलेली आहे ॲज कम्पेअर टू पारधी, त्या पद्धतीनं अ, यांची अजून परिस्थिती सुधारलेली नाही. अ, त्यांच्यासाठी शासनानं खूप प्रयत्न करावे, कारण हा समाज अजूनही भटकंती करतोय, अजूनही समाजाचं <clears throat> मागासले पण दिसून येतं. त्यांच्या समाजामध्ये सुशिक्षितपणा अजून आलेला नाही आणि याचाच वापर नंतर हे जर शिकले नाहीत तर लोक यांचाच वापर वाईट कामासाठी करून घेतात. या व्हिडिओच्या माध्यमातून मी हे संदेश देतो की अजूनही परिस्थिती खूप खालावलेली आहे. ते स्वतंत्र होऊन लोकशाही आपण म्हणतोय, पण आपण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी साजरा करतोय, पण हे या गोष्टी आपण अ, आपला महोत्सव साजरा करताना अ, काही गोष्टी प्रकर्षानं अ, दिसतात की अजूनही या लोकांपर्यंत देश स्वतंत्र होऊन होऊन देखील तिथपर्यंत समाज पोहोचलेला नाही, तिथपर्यंत शासन पोहोचलेलं नाही. अ, एवढंच बोलून.